नमस्कार. कावडधारी आणि त्या उत्साहाची झाली अधोगती. संतनगरीत कावडधारी यात्रेच्या त्या सहभागी युवकांचा अपघात आणि त्यात गंभीर झालेल्या युवकांच्या परिवाराची परिस्थिती पाहता हा उत्सव दुःखतेकडे घेऊन चालत असल्याचे दिसून येते. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आजच्या या महाराष्ट्रामध्ये संतांची भूमी असलेल्या संतनगरीमध्ये काल कावडधारी यात्रेच्या माध्यमातून झालेली दुःखद घटना ही नक्कीच सगळ्यांच्या जिवारी लागणारी आहे. संतांच्या माध्यमातून धार्मिक उत्सव साजरा होणं ही बाब अत्यंत चांगली आहे आणि आजच्या स्थितीला वैयक्तिक जीवनात प्रगती करण्यापेक्षा विविध स्पर्धा लागल्या असल्यामुळे धार्मिक क्षेत्रातही याला वेगळं वळण लागलं आहे. शेगाव शहरात आजच्या 8 ते 10 वर्षापूर्वी एक मानाची कावड म्हणून कावडधारी कार्यरत असले तरी आता प्रभागनिहाय विविध कावडधारी याचे आयोजन करत असतात, परंतु या कावडधाऱ्यांचे वैयक्तिक जीवनावर संतुलन नियंत्रण नसल्यामुळे अशा अपघाताच्या घटना होतात. आजच्या अत्याधुनिक युगामध्ये स्पर्धेच्या वातावरणामध्ये प्रत्येक युवकाने स्वतःला सावरणे गरजेचे आहे. प्रत्येक पालक हा आपला मुलगा यशस्वी व्हावा, त्याची यशोगाथा ऐकावी यासाठी कार्यरत असतो, परंतु आजच्या सत्ताधाऱ्यांनी कावडधारी किंवा धार्मिक उत्सवाकरिता देत असलेला परवाना व त्यासाठी युवकांचा होत असलेला सहभाग हा नक्कीच धोक्याची घंटा दर्शवणार आहे. धार्मिक उत्सव हे शांततेत पार पडणे गरजेचं असलं तरी डीजेचा दणदणाट आवाज, कर्णकर्कश आवाज हा सर्व शेगाववासियांना असो वा राज्यातील इतर ठिकाणी असो डोकेदुखीचा ठरत असतो, परंतु याचंही नियंत्रण आणणे गरजेचे आहे. धार्मिक उत्सव हे शांततेने साजरे करावे असा शासनाचा नियम असला तरी त्यास बगल दिली जाते. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे नेमके हे मोठमोठे उत्सव साजरा करण्यासाठी लागणारा फंड हा नेमका कोण उपलब्ध करून देतो आणि त्याला काही मर्यादा आहेत का? आजच्या प्रत्येक पालकाकडून आपला मुलगा घडवण्यासाठी शैक्षणिक क्षेत्रात असो, स्पर्धेच्या क्षेत्रात असो, त्याच्यासाठी सर्वस्व अर्पण करून हजारो रुपयाचा खर्च, लाखो रुपयाचा खर्च प्रत्येक परिवारातून ते करीत असतात. परंतु बेभान झालेल्या युवकांच्या वतीने या कावड यात्रेमध्ये सहभाग घेऊन मद्यपान करून, सेवन करून आणि मनमानी करत असताना झालेले अपघात व असलेली दादागिरी आजच्या युवकांनी थांबवली पाहिजे. आणि आज कावडधारीच्या स्पर्धेमध्ये मागील काही दिवसात सोशल मीडियावर ठेवण्यात आलेले स्टेटस हे चक्क धमकी देणारे होते, एकमेकाला डिवचणारे होते. अरे बाबा, आपण ज्या शहरामध्ये राहतो त्याच गावात आपण राहतो. एक समाज आपल्या पाठीशी येणार नाही. समाजातील विविध घटक ह्या शेगावात राहतात आणि ह्या प्रत्येक घटकाशी आपलं हे वैयक्तिक काम असतं आणि आपण त्यांना भेटणं गाठणं, त्यातून आपला व्यवसाय, आपली वृद्धी होत असते. परंतु आज आपण या कावड्याच्या माध्यमातून, धार्मिक उत्सवाच्या माध्यमातून स्पर्धेत गुंतलो आहोत आणि या गुंतल्यामुळे आपला विकास खुंटला आहे. विशेष सांगायचं म्हणजे मित्रांनो, सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा कावडधारी आयोजक यामध्ये कुठल्याही राजकीय किंवा सामाजिक नेत्याच्या मुलांचा सहभाग नसतो. यामध्ये सर्वसामान्याच्या कुटुंबातील मुले हीच धार्मिकतेचा झेंडा हातात फडकवत असतात. शहरातील उदाहरण असो की राज्य पातळीवर विविध ठिकाणचे उदाहरण असो, नेत्याचा मुलगा हा कधीही तुम्हाला कोणत्याही मिरवणुकीत दिसून येत नाही. आणि सर्वसामान्य पालक आणि आजचा युवा हा लीडरशाहीला भाळतो आणि आपलं अस्तित्व संपवतो. युवकांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढा संदेश देऊ इच्छितो की तुम्हाला घडवण्यासाठी ज्या बापाने आपल्या रक्ताचं पाणी केलं, ज्या आई वडिलांनी तुमचं संगोपन करण्यासाठी, तुम्हाला आवश्यक असलेल्या गरजा देण्यासाठी ते अहोरात्र कष्ट करत असतात आणि तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आजच्या आकर्षणाला बळी पडून तुम्ही बेभान वागून आपलं अस्तित्व संपुष्टात आणता आणि याचा फक्त राजकीय मंडळी असो किंवा प्रतिष्ठित मंडळी असो, ती फक्त तुमच्या या उत्साह वाढवण्याचं काम करते, परंतु तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देण्यासाठी किंवा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्या दिशेने प्रगती केली पाहिजे ह्यासाठी कोणीही मार्गदर्शक उरलेला नाही. तरी धार्मिकतेच्या नावाखाली युवकांचा बळी जाण्याचा हा प्रकार आजच्या प्रत्येक युवकांनी थांबवला पाहिजे, अन्यथा आपल्यावर ही दुःखद घटना वारंवार येत राहणार. काल नुकत्याच झालेल्या ह्या कावडधारी यात्रेमध्ये विविध मंडळांची विविध मंडळाची युवा पिढी ही ढोल ताशाच्या नादावर दणदणातून फिरत होती आणि शेगावातील कोणत्याही प्रतिष्ठित अथवा राजकीय व सामाजिक नेत्याची किंवा नेते मंडळी ही फक्त 20-25 रुपयाचा हार घेऊन त्या कावडच्या स्वागताला येत होती. परंतु हे वास्तव्य आहे की दुसऱ्यांचे किंवा जनतेचे मुलं हे विविध धार्मिक उत्सवात गुंतवून टाकायचे आणि आपल्या मुलांना उच्च शिक्षित करायचं, त्यांना व्यावसायिकदृष्ट्या दणकट करायचं, हेच आजपर्यंत घडलेलं आहे. हे आरशासारखं पारदर्शक आहे, परंतु याकडे कोणत्याही युवकांचा किंवा कोणत्याही पालकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणून आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी कोणत्याही भाऊदादाला विचारात घेऊ नका. कोणत्याही धार्मिक उत्सवामध्ये सहभागी होत असा, आनंदाची बाब आहे, परंतु त्याला एक भान ठेवा, बेभान होऊ नका. आजच्या स्थितीला थोड्या कालावधीसाठी मिळत असलेला लाभ, मिळत असलेला उत्साह हा जास्त काळ टिकून राहणार नाही. तुम्ही जे घडले आहात, तुमचं जे अस्तित्व तयार केलं आहे, त्यासाठी तुमच्या आईवडिलांनी त्यांच्या रक्ताचं पाणी केलं आहे, याची जाण असू द्या. अन्यथा ह्या दुःखद घटना घडत राहणार आहेत. मी युवा पिढींना एवढा संदेश देऊ इच्छितो, येऊ घातलेल्या गणेश उत्सवातही मंडळाची स्पर्धा असावी, परंतु आपले वैयक्तिक कामं करता मंडळाचं नियोजन यासाठीही प्रत्येकाने भान ठेवून कुठलाही वाद होऊ नये, कायद्याच्या चौकटीत अटकू नये, कोणत्या अपघातात आपण अपघातात अडकल्यास अपंगत्व ते आणि त्यास फक्त 2 दिवसाची शुश्रूषा करण्यासाठी किंवा सांत्वन करण्यासाठी अनेक मान्यवरांच्या भेटी होतील, परंतु अपंगत्वाचं आयुष्य जगण्याची पाळी तुमच्यावर येईल. करिता आपण नक्कीच या होत असलेल्या घडामोडी, धार्मिकतेच्या नावाखाली होत असलेल्या अडचणीमध्ये आपण सहभाग घेऊ नये, इतकंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद. संतोष पिंगळे, शेगाव.